ए येतो मी. मी काय म्हणते, जरा लवकर या. हो, आणि जरा पिऊन घेऊन येऊ नका, रोजच धरलं तुम्ही. तू काय मग दारू पिदाडे समजते का काय समजते? हा नाही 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 तुम्ही तुम्ही तर bye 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 bye, तुमच्याबद्दल काय सांगावं, तुम्हाला कोणतंच व्यसन नाही, दारूचं तर कसंच नाही त्यातल्या त्यात. हां नाही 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 नाही. अहो संध्याकाळ झाली की डुले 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 डुलत घराकडे येता. हा दिवस निघला की मार लगे टाय लावतान, कोट घालतान, टाय बांधून कोट बा कोट घालून लगे. हा असं काय जसं काय खूपच देव माणूस आहे. दिवस निघला की असे शुद्ध विचार असतात तुमचे संध्याकाळ, पण संध्याकाळ झाली की ते विचार कुठे जातात हो तुमचे? तू ऑफिसच्या टायमाला करकर लावा जाऊ नको. हा तुला शंभर खेप सांगितलं. मी दारू पिऊ का काय करू, तुला काय कमी पडेल का? हा तुला कोणत्या गोष्टीची कमी आहे का? अहो तसं नसते, सगळ्या वस्तू दिल्या म्हणजे काय झालं का? हा बरं पीत जाऊ नका ना, माझ्यासाठी तरी पीत जाऊ नका ना, तेवढं माझ्यासाठी करू शकत नाही तुम्ही. उद्यापासून दारूच्या थेंबाला हात लावणार नाही. उद्यापासून का? आजपासून काहून नाही? मुहूर्त नाही का आज? जाऊ दे, मला उशीर व्हायला, तुझ्या नादी कोण लागाव. चांगलं सांगायला गेले की चांगलं ज- जरासं आवडत नाही. ए काय करायला बा, कुठे गेली? ऐकू येते का तुले? नशा शराब में होता तू नाच की बोतल, नशे में कौन नहीं है मुझे बताओ जरा. कोण आहे बाई कलमा करायला? तुला किती वेळचा आवाज द्यायला तुला हा? तुला ऐकू आहे ना का? तुला मुस्काड फोडू का तो मुस्काड? वहिनी तुम्ही आमच्या घरी काय करायला? तुम्ही आमच्या घरी आल्यात कसे काय? आणि ती माय बायको कुठे गेली सांगा लवकर. तिच्या एक मुस्काड मरणाची भूक लागली, किती वेळचा बोंबलो बोंबलो आवाज येतो, तू यायचा पता नाही. तुम्ही आमच्या घरी काय करायला? बाई या माणसानं तर कदर आणला व. अहो भाऊजी मी तुमच्या घरी नाही, तुम्ही माझ्या घरी आले. हा मी तुमच्या घरी कसं काय आलो? मी आता बरोबर दरवाजा वाजवला, दरवाजा उघडून आत आलो, मी तुमच्या घरी कसं काय आलो? अहो भाऊजी तुमचं समोरचं घर आहे, हे आमचं घर आहे. हा चला तुम्हाला नेऊन सोडते. नाही नाही नेऊन सोडा का, मी दारू पिलेला आहे का? मी जातो मामा बरोबर जातो मी. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. कदर आणला बाई शेजाऱ्यानं. हा दारू पिते रोज माझ्या घरात येते, दारू पिते रोज माझ्या घरात येते. जेवा वाढ बरं. आले का ढोसून? नाही आले का ढोसून?
ताई, तुमच्या नवऱ्याला सांगा जरा असं समजावून. हा, आजही माझ्या घरात आले, माझ्या पलंगावर झोपलेन, मोठमोठा आवाज द्यायलेन, गाणे काय म्हणायलेन. खरं हो, ताईच्या घरी गेलते काय तुम्ही? अहो ते चुकून गेलो ना, मी म्हणलं आपल्याच घरी का नो. पण नाही बरं, मी काही शब्द नाही बोललो. नाही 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 वहिनी, तुम्ही इतक्या चांगल्या दिसायले, म्या केव्हा तुम्हाला म्हणलं का मी तुम्ही सुंदर दिसता म्हणून? मी म्हणलं का तुम्हाला? नाही, मी केव्हाच नाही म्हणलो. तुमचं आपलं काहीतरीच भाऊजी, पण ध्यान ठेवा जा जरा. ताई ताई सांगा जरा समजावून, येते मी. ए, वहिनी तुम्ही एवढ्या सुंदर दिसता, मी का म्हणलो का, मी का म्हणलो का? हा जरा कमी पिदाडा जाणे. हा तू मला शहाणपणा सांगू नको. हा हा तू मला शहाणपणा सांगायचंच नाही. मला झोप यायली, मी चाललो झोपायला, मग काय जेवायचं नाही काय नाही. काय करावं बाई या माणसाचं? ए आली का? मी ऑफिसला चाललो. जा जा जा, ऑफिसलाच जा, संध्याकाळी पिऊन या. इला कसं करू गड्या? ए कौशे, कौशे, पियाले पाणी आण, पियाले पाणी. कायच करावं बाई, आज हे माणूस पुन्हा दारू पिऊन माझ्या घरी आला. काय बडबड कर वहिनी, तुम्ही माझ्या घरी काय करायला? अहो भाऊजी, नाही काय बोल नका. तुम्हाला चटणी, मीठ, हळद, पीठ, रवा, शेंगदाणे, पत्ती, साखऱ्या, दूध, कांदा, लसूण काय उसणं पाहिजे ते घेऊन जा. मी सगळा किराणा आणला, सगळा आणला. अहो भाऊजी, मला काहीच नाही पाहिजे. माझ्या नवऱ्याला बत्तीस हजार पगार आहे म्हणलं. हा, आणि मी तुमच्या घरी काही मागायसाठी नाही आली, तुम्ही माझ्या घरी आले पुन्हा. गद्दार आणला नुसता. मी तुमच्या घरी पुन्हा आलो कसं व्हायला गडे मी नाही. पण वहिनी तुम्ही एवढ्या सुंदर दिसता, मी तुम्हाला काय बोललो? जा जा तुमच्या घरी जा, ती बायको वाट पाहत असेल, जा. अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भर बरसात में पे लेने दो. कायच करावं बाई, एक तर घर बदलणं भागे, नाही तर घराला मोठं कुलूप लावणं भागे. हा ए कौशे, आले का ढोसून? हा लाजच नाही म्हणल्या बोलल्याची. परी पसरा, खाली काऊन पसरले? ए जास्त बडबड करायचं नाही, हे रट्यात मुस्काट फोडेल मला. का बापाच्या घरची आणून पीठ नाही म्हणलं मी. ताई तुमच्या नवऱ्याला जरा सांगा ना, रोज रोज दारू पण माझ्या घरी यायला लागले, पुन्हा म्हणाले वहिनी तुम्ही माझ्या घरी कशान, वहिनी तुम्ही माझ्या घरी कशान. बाई काय करावं या माणसाला सांगा बरं. हा का मी काय म्हणतो का तुमच्या घरी या म्हणून? हा एक तर ते इतके पितात की ते सूद राहत नाही, मग दरवाजे वाजवतात, नको ना कोणाच्या घरात घुसतात. काय सांगावं? हो वहिनी, मी तुमच्या घरी आलो मान्य, पण मी तुम्हाला काय बोललो? तुम्ही इतक्या सुंदर दिसता, मी तुम्हाला काय कवा म्हणलं का सांगा तुम्ही? मी मामी मुकाट्यानं माझ्या घरी वापस आलो का नाही सांगा? मी आलो का नाही? तुम्ही आता उद्या या माझ्या घरी, मग मी पोलिसालाच बोलवतो डायरेक्ट.
धमकी द्यायली किती बाई हा?
गिळायचं का नसेल गिळायचं जाऊन पसरा जा.
नाही गिळायचं नाही, काय गिळायचं नाही. पिताऊ गंबुलाने गो.
काय करावं बाई या माणसाले. ए मी चाललो ऑफिसले.
गौशे, ए गौशे,
काय झालं बोंबला एवढं मोठमोठ्यानं? हा
काय झालं? तू शेजाऱ्याच्या घरी काय करायली?
कायच करावं बाई.
काय करायचं नाही, तू मला पहिले सांग तू शेजाऱ्याच्या घरी करायली काय?
अहो मी शेजाऱ्याच्या घरी नाही, आपलंच घर आहे.
आपलं घर आहे? चला बरं झालं मी आज शेजाऱ्याच्या घरी नाही गेलो.
तर मंडळी नमस्कार. आम्ही आपल्याला हसवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. आप आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तसेच धूम्रपान करणे, दारू पिणे हे शरीरासाठी घातक आहे आणि कायद्याने गुन्हासुद्धा आहे. त्यामुळं दारू पिऊ नका, धूम्रपान करू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, दारूनं कित्येक संसार वा मातीत गेले, लोकांनी घरे घरे दारू ऐकले, लेकरं देशोधडीला लागले. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती की दारू पिऊ नका. आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते काल्पनिक असतात, त्यातील कथा, पात्र, पात्रांची नावे सगळं काही काल्पनिक असते. फक्त तुम्हाला हसवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हो, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. आणि जराशी घेतो, थोडीशी घेतो, लय घेतो, ही कशीच घेऊ नका. दारू कशीच घेऊ नका. दारूच्या थेंबालाही स्पर्श करू नका. दारू अतिशय वाईट असते. लेकरं बाळ कळत नाही, बायको कळत नाही, त्यांची मया येत नाही त्या पिदाळ्या माणसाला. आलं का लक्षात? धन्यवाद.